आपण आता मोर्चा आपला आपल्याला मोर्चा काढावा लागणार आहे आपल्याला एक.
या टपऱ्या काढायला लावा. या टपऱ्यांमध्ये रात्रीचे पोरं बसतात, येऊन ते गंज आहे, गंज एवढे मोठे मस्त वर जाऊन बसतात, मस्त आईश करतात, दारू पितात, इथं फॅमिली राहतात.
हे सगळं काढून टाकायला पाहिजे, सगळं इथे जाऊन बुजून टाकायला पाहिजे.
हा.
स्मार्टसिटी म्हणायची की डेंगूमलेरियाचे माहेरघर,बिल्डरच्या भीतीने महानगरपालिकेचे नागरिकांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष. नाशिक शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या बोधले नगर परिसरातील धक्कादायक प्रकार समोर येत आहे. प्रख्यात बिल्डरने आपल्या कामावरच्या साईटवर शेकडो मीटरचे खड्डे करून ठेवले आहेत आणि आता सात ते आठ महिन्यापासून काम बंद असल्यामुळे या खड्ड्यांमध्ये साचलेल्या दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा मोठा प्रश्न उद्भवला आहे. तसेच या ठिकाणी ये जा करण्यासाठी असलेल्या रस्त्यावरून लहान मुले देखील फिरत असतात. शेकडो मीटरच्या या खड्ड्यात जर एखादी गाडी किंवा मुलगा पडला तर मोठी जीवितहानी होऊ शकते. स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी नाशिक महानगरपालिकेला या संदर्भात तक्रारी करून देखील नाशिक महानगरपालिका पूर्व विभाग, विभागीय अधिकाऱ्यांपासून ते आरोग्य अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांनीच डोळ्याला पट्टी बांधून घेतल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. त्याचबरोबर या परिसरात गुन्हेगारांनी देखील आपले तयार केलेले त्याच ठिकाणी असणाऱ्या पत्र्याच्या शेडमध्ये रात्री बेरात्री टवाळखोर गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक येऊन त्या ठिकाणी नशापाणी करतात, तसेच मोठमोठ्याने शिवीगाळ देखील करतात. त्यामुळे परिसरातील स्थानिक महिलांच्या सुरक्षेचा देखील सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी समोर येत आहे. नागरिकांनी उपनगर पोलीस स्टेशनला या संदर्भात बरेच अर्ज व फोन करून झाले, परंतु नागरिकांच्या म्हणण्यानुसार स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस देखील या ठिकाणी गस्त घालत नाही. याच संदर्भात महाराष्ट्र माझा न्यूज शी बोलताना स्थानिक नागरिकांनी आपल्या व्यथा बोलून दाखविल्या. बघा सविस्तर.
सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव आहे नंदन विठ्ठल बगाडे.
आ, काय प्रॉब्लेम आहे आपला?
सर्वप्रथम मी सांग सांगू इच्छितो की मी बोधले नगर आर टी ओ कॉलनीच्या पाठीमागे हेरंब पूजा रेसिडेन्सी आणि भगवती दर्शन या परिसरात आम्ही मध्ये स साधारण पन गेले पंधरा वर्षापासून आम्ही इथे वास्तव्य करीत आहोत. आणि हा हा जो एरिया आहे पूर्ण महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सोळामध्ये येतो. साधारण हा आमच्या समोरचा जो भूखंड आहे हा सर्वे क्रमांक आठशे पंचवीसमध्ये महानगरपालिकेच्या पूर्व विभागामध्ये मोडतो. आणि पूर्वी प प सर्वप्रथम माझा एक सांगणं आहे की नागरिक पहिला आमचे सर्व वीज बिल, आपलं तुमचं पाणी, घरपट्टी हे नियमितपणे भरत असतात महानगरपालिकेचे. त्याप्रमाणे आम्हाला इथे सोयीसुविधा मिळत नाहीत, रस्त्याचे पण कामं होत नाही, काही नाही. त्याच्यानंतर कचरा उचलण्यासाठी किंवा इतर घनकचरा उचलण्यासाठी आम्हाला वारंवार ऑनलाईन तक्रारी करतात, त्याच्यानंतर ते दखल घेतात किंवा आठ दिवसांनी दहा दिवसांनी येतात. तर पहिलं दुसरी गोष्ट मला स सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की आपल्या इथं जो भूखंड आहे तर साधारण सात आठ महिन्यापूर्वी त्यांनी इकडचे जे बिल्ड भूखंड मालक आहेत मौलिक शाह म्हणून, आणि त्यांनी तो हा भूखंड बिल्डिंगसाठी डेव्हलप करण्यासाठी इकडचे नामवंत जे बिल्डर आहेत नाशिक शहरातले श्री दीपक जी चांदे साहेब यांना तो डेव्हलप करायला दिला होता तर चार पाच महिन्यापूर्वी. तर त्यांनी तो डेव्हलप करायला हाताला हाताशी घेतला, चारी बाजूला पत्र्याचे कंपाऊंड वगैरे बांधलं. त्याच्यानंतर काही कारणास्तव त्यांचं काम बंद पडलं. तर आता हा जवळजवळ दीडशे बाय दोनशे स्क्वेअर मीटरचा हा भूखंड त्यांनी त्याच्यामध्ये खड्डा जो केलेला आहे तो तीस मीटर खोल खड्डा आहे आणि त्याला आता इथे जे वॉचमन नाही, काय नाही, सुरक्षा वगैरे इथे काही नाही. तर त्याच्यामध्ये तो भूखंडामध्ये पावसाचं पाणी, तसंच हे पाणी जे झिरपून झिरपून तिथे जे पाणी झालेलं आहे त्याच्यामुळे इतका दुर्गंधयुक्त असं पाणी झालेलं आहे. तर त्याचा त्याच्यामुळे डासांची निर्मिती झाली, डासांची निर्मिती झाली, त्याचे जे डेंग्यू मलेरियासारखे आमच्या इथे काही पेशंट पण आहेत आता सध्या, तर डेंग्यू मलेरियासारखे रुग्ण निघालेले आहेत, आजारपणाला कारण झालेले आहेत.
तुम्ही या संदर्भात महानगरपालिकेला काही तक्रार केली होती का?
दूर या संदर्भात मी महानगरपालिकेला वारंवार आम्ही लेखी निवेदनं, तक्रारी, या ऑनलाईन कंप्लेंट, तसेच मी ईमेलद्वारे स्वतः आता मुख्यमंत्री साहेबांना ईमेल केला. त्याच्यानंतर त्याची कॉपी टू माननीय सी पी साहेबांना दिली, नाशिकचे पोलीस कमिशनर आहेत, तसंच तसेच तुमचे महानगरपालिकेच्या आयुक्तांना त्याची कॉपी दिलेली आहे की ह्या भागामध्ये निश्चित दुर्गंधी आणि म्हणजे आरोग्याचा नागरिकांचा तर एकदम मूलभूत प्रश्न आहेच, परंतु इथे गुन्हेगारी जो स्लम एरिया जो आमच्या बाजूला आहे त्या स्लम एरियामध्ये इथे जे जे टपऱ्या वगैरे आहेत, जे म्हणजे शेड जे बिल्डरनी उभारले आहेत, पत्र्याचे शेड वगैरे जे जे दिसत आहेत, तर त्या ठिकाणी जुगार किंवा तुमचे गैरप्रकार आणि दुसरी गोष्ट गांजा, चरस असे दारू दारू प्यायला असे टोळक्या टोळक्यांनी जमतात आणि एक अवैध गैरप्रकार करतात.
हा, इथं जे पत्र्याचे शेड वगैरे ते.
त्यामुळे याचा सर्व गोष्टीचा नागरिकांना भरपूर त्रास होतोय आणि त्याच्यामुळे इथे सर्व कौटुंबिक लोक राहतात आजूबाजूला परिसरात, तरी सुद्धा या याच्याकडे आम्ही तक्रारी वारंवार करून इथे दुर्लक्ष झालेलं आहे. तरी मा म्हणजे माझी सर्वांना म्हणजे त्या प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी याचा लवकर खड्डा हा बुजवावा आणि त्याच्यामध्ये यांनी पण बिल्डरनी पण चारी बाजूला कंपाऊंड बांधून तिथे कोणतरी सिक्युरिटी त्यांचा नेमावा, जेणेकरून असे प्रकार होणार नाही आणि आम्हाला त्याचा त्रास होणार नाही. कारण कसं आहे आणि दुसरी गोष्ट अशी आहे, इथे आमच्या इथे बाजूला ज्येष्ठ नागरिकांचा एक विरंगुळा ज्येष्ठ नागरिक सुद्धा आहेत, तिथे बसले जातात. तिथे मागे पोलीस बतावणीचे प्रकार झाले. एक वृद्ध जो रेल्वेतून रिटायर झालेला माणूस आहे पवार म्हणून, त्याच्या गळ्यातले सर्व सोने वगैरे अंगठे बिंगठे काढून नेले. त्याच्यानंतर दोन चार प्रकारचे चेन स्नॅचिंगचे झालेले आहेत. इथे वारंवार इथे गुन्हेगारी घडत असल्यामुळे पोलिसांनी पेट्रोलिंग ठेवणे आवश्यक आहे. तसेच इथे क्यू आर कोड हा या आमच्या भागात लावला गेला पाहिजे, जेणेकरून दिवस रात्र पोलिसांची इथे गस्त वाढेल व अशा गैरकृत्याला आळा बसेल, असे मला आपणास विनंती आहे. दुसरं अतिशय महत्त्वाचं मला सांगायचं आहे की साधारण वर्ष दीड वर्षापूर्वी आपल्या आमच्या वॉर्डातील म्हणजे मध्य भागातील आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार सौ देवानीताई फरांदे मॅडम यांनी त्यांच्या अथक प्रयत्नातून आमच्या या एरियामध्ये जॉगिंग ट्रॅकची एक चांगली एक योजना योजना आखली आहे व त्यांनी ती योजना ह्या आमच्याकडून जो इरिगेशनचा पार्ट जवळजवळ दोनशे मीटरचा जातोय या आमच्या प्लॉटला लागूनच, आमच्या आणि या बिल्डरच्या प्लॉटला लागून तो अधिकृत आहे. त्या ठिकाणी पूर्वी इरिगेशनची पाटचारी होती, त्या पाटचारीवरती ती संपादन करण्यासाठी कलेक्टरकडून त्यांनी मंजुरी घेतली आणि जॉगिंग ट्रॅकचं काम पण ते आता लवकरच सुरू करणार आहेत. परंतु अजून लोकसभेनंतर त्याला अजून कामाचा मुहूर्त लाभलेला नाही आहे. तर मला त्यांना पण विनंती आहे आमदार मॅडमला की लवकरात लवकर त्यांनी जॉगिंग ट्रॅक तयार करावा व सर्व नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने तो लवकर सुरू करावा, ही पण मी त्यांना विनंती करतो.
ताई, काय अडचण आहे आपली?
मी इथं बोधले नगरला राहते. मी आशा रमेश पाटील. आमच्या इथं पाण्याचा खड्डा आहे, तिथं आम्हाला प्रॉब्लेम आहे आणि इथं रात्रीचे पण टवाळखोर पोरं येऊन बसतात, त्यांच्यापासून पण आम्हाला त्रास आहे. त्याच्यामुळे आम्हाला बाहेर निघायचे थोडीशी हेच आहे, मुश्किल आहे.
भीती वाटते.
हो, भीती वाटते.
इथे तुम्ही हा प्रश्न पोलीस प्रशासनाकडे मांडलाय का आधी?
हो, बराच वेळ मांडून झालाय.
सगळ्या तक्रारी झालेल्या आहेत.
हो,
तक्रारी झालेल्या आहेत, परंतु पोलीस प्रशासन सुद्धा इथं काही लक्ष देत नाही.
लक्ष देत नाही.
लक्ष देत
आणि महानगरपालिकेवाले पण काही लक्ष देत
नाही. काहीच नाही. ते फक्त येऊन बघून जातात आणि मग काय त्याचे ऍक्शन घेत नाही.
पाणी फोटो काढा ना.
इथे चेन स्नॅचिंग पण होते आणि खरं सांगायचं तर म्हणजे लहान लहान मुलं सुद्धा इकडे जे राहतात ते सुद्धा असं शिवीगाळ करतात, अश्लील घाणेरडे शिवाय देतात, चरस गांजा पितात, तिथे दारू पितात, खूप त्रास देत, आम्हाला खूप त्रास आहे.
रात्रीचे इकडे बसले
सर, काय काय प्रॉब्लेम झाला होता तुमचा?
सर्वप्रथम मी माझं नाव सांगतो. माझं नाव सुधीर सौचे. मी भगवती दर्शनमधील रहिवासी असून गेल्या पंधरा वीस वर्षापासून मी इथे राहत आहे. या ठिकाणी आमच्या समोरच्या बाजूला जो प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये त्या बिल्डरने खड्डा करून ठेवलेला आहे आणि त्या खड्ड्यामध्ये खूप घाणेरडं पाणी साचून ते अजून इतका उन्हाळा आहे तरी अजून सा तर अजून ते पाणी तिथे आहे. तिथे खूप दुर्गंधीयुक्त आणि डासांची उत्पत्ती होत होऊन इथल्या लोकांच्या आरोग्यासाठी घातक ठरलेले आहे. आम्ही या ठिकाणी वारंवार कंप्लेंट करून सुद्धा प्रशासन याकडे लक्ष जाणून बुजून लक्ष देत नाही असं आम्हाला वाटतंय. कारण आमच्या आजूबाजूच्या रहिवाशांनी सुद्धा तक्रारी करून सुद्धा कोणी याबद्दल दखल घेत नाही, याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटत आहे. तरी आमचं त्याचप्रमाणे आमच्या इथे रात्री संध्याकाळच्या वेळेस चेन स्कॅचर म्हणून मोठ हा चेन खेचतात लो बायकांच्या गळ्यातील मंगळसूत्र. दोन चार दिवसापूर्वी माझ्या पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र सुद्धा खेचले आणि ती पडली, त्याच्यामुळे तिच्या हाताला इजा झाली आणि ती पडल्यामुळे आम्हाला काही त्याला पकडता नाही आलं. आणि शिवाय आम्ही त्या शेवटी पेशंटला आधी बघणं महत्त्वाचं असतं म्हणून आम्ही इथे ते- त्याला सोडून आम्ही आमच्या पत्नीकडे लक्ष देण्यासाठी तिला दवाखान्यात
तुम्ही या संदर्भात उपनगर पोलीस स्टेशनला काही तक्रार वगैरे दाखल
नाही करणार होतो, परंतु आम्हाला हा अनुभव आल्यामुळे, हा वाईट अनुभव आहे. याच्या आधी आम्ही तक्रार केला सुद्धा, आमच्या आजूबाजूच्या लोकांनी तक्रार करून सुद्धा उपयोग होत नाही, म्हणून आम्ही तक्रार नाही केली साहेब.
नाशिक महानगरपालिका आयुक्त खत्री मॅडम यांनी स्वतः या बाबतीत लक्ष घालून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा. तसेच पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी देखील या टवाळखोरांवर कडक कारवाईचे आदेश उपनगर पोलीस स्टेशनला सूचना कराव्यात, असे देखील नागरिकांकडून मागणी होत आहे. यावेळी उपस्थित नंदन बगाडे, बापू शौचे, रमेश पगारे, जाधव सर, कडाडे बाबा, रमेश पाटील, सुनील मेंद घुले, सनी बागुल येवले, सचिन सोनार सोनवणे, अरुण बागुल रकटे जगताप, सौ सारिका बगाडे, आशा पाटील, माधुरी जैन, निर्मला बेंडकुडे, उषाताई बेंडकुडे, सौ जाधव आदी नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.